A seven स्टुडिओ या ब्रँडेड कंपनीच्या शाखेचा उद्घाटन सोहळा सोलापुरात मोठ्या थाटामाटात करण्यात आला आहे.
जुना एम्प्लॉयमेंट चौक परिसरात A seven स्टुडिओ या ब्रँडेड कंपनीची शाखा सोलापूरकरांच्या सेवेत रुजू झाली आहे. A seven स्टुडिओ ही लेडीज वस्त्रालंकारासाठी ख्यातनाम असून शहरवासियांच्या दृष्टीनं भूषणावह बाब आहे. या दालनाचं उद्घाटन कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आदित्य सातपुते आणि नेहा सातपुते तसंच दालनाच्या ओनर मोना सूरज काटकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अभिनंदन, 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 अभिनंदन. जय श्रीराम.
दरम्यान आदित्य सातपुते, नेहा सातपुते आणि मान्यवरांनी A seven स्टुडिओची ख्याती सांगितली.
सांगेल की आता आपली A seven स्टुडिओची सोलापूरची ही पहिली फ्रँचाईज आपण अ, चालू केलेली आहे. आज अ, तुम्ही पहिल्या दिवशी पण आपण ऑफर ठेवली होती. आता A seven स्टुडिओ म्हणजे ऑफर पाहिजे, सो त्याला पण तुम्ही फार जबरदस्त रिस्पॉन्स दिलाय. इकडचे जे आमचे फ्रँचाईज ओनर आहेत त्यांचा अक्षरशः तुम्ही घाम काढलाय, अजून पण पुस्तक आहेत. सो असंच सपोर्ट, असंच प्रेम राहू द्या जे तुम्ही A seven स्टुडिओला पूर्ण महाराष्ट्रातून देताय. आज सोलापूरमध्ये ऑफलाईन आपली सर्व्हिस, ऑफलाईन आपलं शॉप अवेलेबल झालेलं आहे. सो ह्याला पण तुम्ही असंच प्रेम द्या आणि असाच सपोर्ट द्या, एवढंच सांगेल.
सो फ्रँचाईजबद्दल बोलायला गेलं तर आज जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला आहे सोलापूरकडनं. So best wishes and congratulations to everyone.
आपली सोलापूरची फ्रँचायसी ओपन झालेली आहे A seven स्टुडिओची. आज खूप रिस्पॉन्स आलेला आहे. आज आदित्य सातपुतेकडनं आपलं ऑफ सो शॉपचं ओपन ओपनिंग झालेलं आहे. खूप छान रिस्पॉन्स मिळाला कस्टमरचा मला. सकाळी सहा वाज सहा वाजता आलेली मी, पण दहाला दुकान उघडलेलं. जसं दुकान उघडलं तसं कस्टमरची गर्दी आहे. खूप छान रिस्पॉन्स आहे. असंच रिस्पॉन्स राहून द्या. पुढे पण मी काय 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 ऑफर्स काढेन, ते पण काढतील, मला सांगतील. आणि हे आपलं पत्ता इकडचा अं, ताजापूर मारुती हॉटेल ध्रुवच्या समोर ए सेवनची स्टुडिओ फ्रँचायसी सोलापूरची आपली, नक्की या.
या प्रसंगी श्रद्धा अध्यापक सूरज काटकर, कीर्ती देशपांडे, रेखा पवार, अंजली गुरव, संगीता काटकर, श्रेयश अध्यापक, अनुराधा मालवडकर आदींची उपस्थिती होती.